जय जय उमा रमण शिव.
मोठ्याने म्हणा, शेवटचा दिवस आहे.
उमा रमण शिव हो.
जय जय बसवण्णा बसवण्णा बो, जय जय बसवण्णा बसवण्णा बो, जय जय बसवण्णा बसवण्णा बोल, जय जय बसवण्णा बसवण्णा बोल.
जय जय बसवण्णा बसवण्णा हो.
जय जय बसवा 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 बसवण्णा बोल.
बसवा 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 बसवण्णा
जय जय बसवा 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 बसवण्णा बोल.
बसवा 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 बसवण्णा हो.
जय जय मन्मथ मन्मथ बोल, जय जय मन्मथ मन्मथ बोल, जय जय मन्मथ मन्मथ बोल, जय जय मन्मथ मन्मथ बोल.
जय जय मन्मथ मन्मथ हो. जय जय मन्मथ मन्मथ हो. मन्मथ हो. मन्मथ मन्मथ हो.
जय जय मन्मथ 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 शिवराज बोल.
जय जय मन्मथ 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 शिवराज हो.
जय जय मन्मथ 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 शिवराज बोल.
जय जय मन्मथ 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 शिवराज हो.
जय जय शिवलिंग शिवलिंग बोल, जय जय शिवलिंग शिवलिंग बोल, जय जय शिवलिंग शिवलिंग बोल, जय जय शिवलिंग शिवलिंग बोल.
जय शिवलिंग शिवलिंग हो. जय जय शिवलिंग शिवलिंग हो. जय जय शिवलिंग शिवलिंग हो.
बो.
जय जय शिवलिंग शिवलिंग हो.
जय जय शिवलिंग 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 शिवाचार्य बोल.
जय जय शिवलिंग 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 शिवाचार्य हो.
जय जय शिवलिंग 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 शिवाचार्य बोल.
जय जय शिवलिंग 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 शिवाचार्य हो.
जय जय बसवण्णा अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं बसवमूर्तिं पूजामूलं बसवपदं मंत्रमूलं बसववचनं मोक्षमूलं बसवकृपा. अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक, जगातील सर्व धर्माचा मालक, आदियोगी आदिपुरुष भगवान शिव, लिंगायत धर्मपिता विश्वगुरु महात्मा बसवण्णा, शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊली, युगनिर्माता युगप्रवर्तक राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजींच्या मंगलमय आणि तेजस्वी चरणावरती अनंत प्रणिपात करतो. उपस्थित गायक, वादक, सहकारी, शरण आणि शरणी, तुम्हा सर्वांच्या अंतःकरणात स्थित परशिवाला अनंत प्रणिपात करतो. तुम्हा सर्वांना शरणो शरणार्थी, शरणो शरणार्थी.
शरणु शरणा.
हे शरणो शरणार्थी काय भानगड आहे मी आज सांगणार आहे तुम्हाला जाता जाता. कारण चार दिवस कसे गेले कळालं नाही, बरोबर आहे ना? कार्यकर्त्यांना मनस्ताप झाला, त्रास झाला. कोण काय बोलतोय, कोण काय बोलतोय, कधी कोणाचा फोन येतोय, कधी कोणाचा निरोप येतोय, काय होतंय. काल आपण ज्यांचं चरित्राचा अभ्यास केला त्या वीर वैराग्य निधी अक्का महादेवीचं एक सुंदर वचन आहे, तेवढं डोक्यात ठेवा. अक्का महादेवीचं वचन आहे, समुद्राच्या किनाऱ्याला घर करून सागरांच्या लाटांना घाबरून जमल का? आपलं घर समुद्राच्या किनाऱ्यावर आहे, लाटांना घाबरून जमेल का? जमणार नाही.